सत्कार्यासाठी आपल्या पुढे ठाकलेले आहेत ते आदरणीय किरणजी ठाकरे साहेबांचं स्वागत आदरणीय शरदजी कराळे यांनी कृपया व्यासपीठावरती यावं. शब्दाला शोभा येणार नाही. पायनॅपल ज्यूस तर आपण जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. करावं शाल आणि मोमेंटो देऊन. जेसल ठक्कर यांना विनंती करते की त्यांनी पुढचे सर्पमित्र आहेत त्यांचा सन्मान होते प्रवीण तावडे. यानंतर जोरदार टाळ्यांनी आपण
आयोजित हा कार्यक्रम आहे. माननीय व्यासपीठ जिल्हाध्यक्ष श्री कोळी साहेब.
संदीप सगळे गुप्ताच आहेत लाईनीत तीन, सगळे तिन्ही मला वाटतं बंदी असावेत असं वाटतं. त्याचा स्वभाव आहे. आविष्कार कांबळे, चुकूनही राहू नये कोणी. आशिष वर्मा, सुशील गुप्ता आहेत का? विश्वनाथ सागर डेबे, सागर डेबे, हर्षल बघूया. त्यानंतर आहेत प्रसाद भगत, नितीन पाटील आले. यानंतर वैभव फोन केला की तात्काळ धावत येतो आणि असं गळ्यात अडकून आपण राजेश ठाकरे यांच्या घरी कार्यक्रम आहे, पण याच्यानंतर अल्पोपहार आहे. आपण सगळे राज वाघेला पुढचे मित्र आहेत सर्पमित्र राज वाघेला, समर्थ खराडे आहेत का? आशिष ताकडे, विश्वकर्मा, योगेश शिंदे, विशाल साळुंके, सुंदर सन्मान.
सर्पमित्र यांच्या सन्मानाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझे सहकारी नरेशजी मसने, शहराचे अध्यक्ष, तसेच निरंजनजी, महिलांच्या अध्यक्षा कांदलगावकरजी, आपल्या ग्रामपंचायतच्या माजी सदस्या कारलेताई, सन्माननीय सर्व पत्रकार, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि ह्या सन्मान करण्याची जी संधी आणि माझ्या कार्यकर्त्यांच्या विनंतीला मान देऊन तसेच माझ्या विनंतीला मान देऊन आपण आलात आणि माझ्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण हा सन्मान स्वीकारला, त्याबद्दल मी आपलं मनस्वी प्रथमतः आभार व्यक्त करतो आणि आपलं स्वागत देखील करतो.
मला साधारण एक बारा तेरा वर्ष झाली या क्षेत्रात काम करताना, पण असा एक अनोखा उपक्रम पहिल्यांदा मी माझ्या आयुष्यात अनुभवतोय. कारण स्वतःचा जीव धोक्यात घालून निसर्ग संवर्धनाचं आम्ही काम करत असतो सातत्याने आणि आम्हाला एकच अपेक्षा एकच असते की आमचा सन्मान व्हावा किंवा आम्हाला एक वेगळा स- समाजामध्ये एक वेगळं स्थान मिळावं. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे सर्व सर्पमित्रांना एकत्रीकरण करून त्यांचा जो सत्कार केला आहे, खरंच कौतुकास्पद उपक्रम आहे. आणि अशाच पद्धतीने जर स सर्पमित्रांना सन्मान करून जर त्यांना प्रोत्साहन देत राहिले तर निसर्ग संवर्धनाचं काम याच्यापुढे तितक्याच जोमाने होईल अशी मला खात्री आहे.
याआधी एक सग एवढ्या सगळ्या सर्पमित्रांना जमा करून एकत्रितरित्या हा एकाच व्यासपीठावर आणून त्यांचा सन्मान करा करण्याची ही पहिलीच वेळ आहे. भारतीय जनता पार्टीच्या श्री किरण ठाकरे यांनी जो आता उपक्रम राबवला आहे तो अत्यंत स्तुत्य आहे आणि त्यांचे आभार आहेत. आम आमच्या आम्हा सगळ्या सर्पमित्रांनी त्यांनी एकत्र करून आमचा सन्मान केला.